आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times.
श्री अक्कलकोट स्वामी समर्थ प्रकट दिनाचा कार्यक्रम सुंदरम नगर येथे साजरा करण्यात आला. यावेळी सुंदरम नगर व सोलापूर नगरीतील सर्व भाविक भक्त उपस्थित होते. श्री स्वामी समर्थ मंदिर, सुंदरम नगर, विजापूर रोड, सोलापूर येथे स्वामी समर्थांच्या प्रकट दिनानिमित्त कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी महाआरती करून सर्व भाविकांनी स्वामी समर्थांचा दर्शन घेऊन लाभ घेतला. यावेळी प्रसाद वाटप करण्यात आले. विविध कार्यक्रमांचे आयोजनही करण्यात आले होते. यामध्ये रक्तदान शिबिर, सर्व भाविकांसाठी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले आहे. सर्व भक्तांनी महाप्रसादाचा लाभ घ्यावा असे श्री स्वामी समर्थ समितीच्या वतीने आवाहन करण्यात आले होते. सर्व भाविक भक्तांनी मंगलमय मनोकामना पूर्ण करण्यासाठी स्वामी समर्थांकडे मागणी केली आणि श्री स्वामी समर्थ यांचा प्रकट दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी हजारो भाविक भक्त उपस्थित होते.